बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर प्रणिताताई भालके भाजपच्या उमेदवारीसाठी 4 तास वेटिंग होत्या, असे विधान प्रशांत परिचारक यांनी केले आहे. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपची उमेदवारी द्यावी अशी मागणी डॉक्टर प्रणिता भालके यांनी माझ्याकडे केली होती. मात्र आपण भाजपची उमेदवारी देण्यास नकार दिला. यापुढे त्या माझ्यावर टीका करीत आहेत, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केले आहे.
जे आज भालके बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं, पक्षाकडे जा. अवताड्याकडे गेले, अवताड्याने म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताड्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये, आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्या बरोबर येतो, आम्हाला उमेदवारी. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील समोर आहे, अरुण कंडरा.